नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊयात आमच्या खास बुलेटिनमधून आपलं गाव आपली बातमी. आगामी लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांना पराभूत करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने कंबर कसली आहे. मावळमधून राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवारांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार असल्याची चर्चा चांगलीच रंगली होती. जेणेकरून भाजपचे आमदार लक्ष्मण जगताप यांच्या बालेकिल्ल्यात राष्ट्रवादीला बाजी मारता येईल, याला अनुसरून जाणीवपूर्वक ही चाल राष्ट्रवादीने केली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचा हा निवडणुकीचा पॅटर्न कसा असेल हेच पाहावे लागेल. शिक्रापूर येथे आयोजित एका खासगी कार्यक्रमात पिंपरी चिंचवडच्या माजी महापौर मोहिनी लांडे यांनी भाजपवर सडकून टीका केली. भाजप सरकारने लोकांचे अच्छे दिन बुरे केले, अच्छे दिन आले की नाही हे सर्वांनी ओळखावे, असे त्यांनी याप्रसंगी सांगितले. या कार्यक्रमावेळी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांचीही उपस्थिती पाहायला मिळाली. खरं तर राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाला शिवसेनेच्या खासदारांची उपस्थिती असल्याने नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. भोसरी विधानसभेचे भाजपचे आमदार महेश लांडगे यांचा रुग्णालयाच्या खासगीकरणामध्ये हात असल्याचा गंभीर आरोप विरोधी पक्षनेते दत्ता साने यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेसने सत्ताधारी भाजपच्या भ्रष्टाचार आणि गैरकारभाराच्या विरोधात सभागृहात आंदोलन केले. त्याप्रसंगी भोसरीतील नवीन रुग्णालयाच्या खासगीकरणाचा प्रस्ताव चुकीच्या पद्धतीने मंजूर करून घेतलाय, तो निर्णय आयुक्तांनी कायदेशीरपणे रद्द करावा यासाठी हे आंदोलन करण्यात आले. त्यात रुग्णालयाच्या खासगीकरणात महेश लांडगेंचा हात असून त्यांचा नवीन व्यवसाय सुरू करण्याचा हेतू असल्याचा आरोप दत्ता साने यांनी पत्रकार परिषदेत केल्याने एकच खळबळ उडाली. धानोरी, लोहगाव, कलवड, मुंजाबा वस्ती, खेसे पार्क या भागातील पाणी प्रश्न गंभीर बनत असल्याने येथील नगरसेवक अनिल टिंगरे यांनी पुणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांना पाणी प्रश्नाबाबत निवेदन दिले होते. त्याला पाठपुरावा करत सौरभ राव यांनी पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन स्थानिक लोकप्रतिनिधी व नागरिकांसमवेत विद्यानगर पंपिंग स्टेशन येथे बैठक आयोजित केली व पाणी पुरवठा तत्काळ सुरू करण्याचे आदेश त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. त्यामुळे येथील पाणी प्रश्न मार्गी लागेल अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होते. दौंड, शिरूर, बारामती या ठिकाणी हायड्रोकार्बनचे साठे आहेत का हे तपासण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील खनिकर्म शाखेकडून तिन्ही तालुक्यातील तहसीलदारांना लेखी पत्र देण्यात आलंय आणि या ठिकाणी काम करणाऱ्या एजन्सीला सहकार्य करण्याचे आदेशही दिलेत. दौंड तालुक्यातील भांडगाव गावच्या शिवारात ट्रॅक्टर व इतर यांत्रिक साधनांद्वारे विंधन विहिरी घेऊन या साठ्यांचा शोध घेतला जात असल्याने अनेक उलटसुलट चर्चांना उधाण आले होते. त्यात हायड्रोकार्बनचे साठे असल्याची प्राथमिक माहिती समोर आल्याने त्याची तपासणी जिल्हाधिकारी कार्यालयातील खनिकर्म शाखेकडून करण्यात येते.
भाजपचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासोबत राष्ट्रवादीचे आमदार दत्तात्रय भरणे यांनी एकाच विमानातून प्रवास केला. त्यामुळे अनेक राजकीय तर्कवितर्क लढवले जात आहे. त्याला कारण म्हणजे राष्ट्रवादीचे इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे हे मुंबईहून पुण्याला चंद्रकांत पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांच्यासोबत एकाच विमानातून गेले आणि पुढे चंद्रकांत पाटील यांच्याच गाडीतून काउन्सिल हॉल इथे बैठकीसाठी गेले. खरं तर पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादीला खिंडार पाडण्यासाठी यशस्वी असलेल्या चंद्रकांत पाटील यांच्यासोबत भरणे यांची एवढी जवळीक पाहून अनेक चर्चा रंगत आहेत. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट रहा. धन्यवाद.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.